नमस्कार, मी राजश्री. तर आज होता धनश्रीचा बर्थडे. तिला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. तिला काही कल्पना दिली नव्हती आणि ती घरी आल्यानंतर सारिकानं तिचं welcome केलं आणि मग आम्ही छान अशी तयारी केली होती. म्हणजे तिची मुलगी आणि माझ्या मुलीनं सर्व तयारी केली होती. आम्ही तिला मदत कर केली दोघींना. आणि नंतर धनश्रीचे मिस्टर आले होते, त्यांनी तिला केक वगैरे भरवला. त्यांना गडबड होती म्हणून ते लगेच निघून गेले. दरवर्षी तिचे मिस्टर आणि तिची दोन्ही मुलं छान पद्धतीनं तिचा बर्थडे सेलिब्रेट करतात. पण यावर्षी आम्ही ठरवलं की आपण सर्व बहिणींनी मिळून तिचा बड्डा बेड बड्डे सेलिब्रेशन करायचं आणि तिला सरप्राईज द्यायचं असं ठरवलं होतं. आणि अशी आमची तयारी चालू होती. केक कट कटिंग करून घेतला आणि मग नंतर आम्ही ते सर्वजणी मिळून तिला केक भरवला. तर बघू शकता, सगळ्यांनी मिळून तिला केक भरवला आणि नंतर मग आम्ही तिला ओवाळून वगैरे घेतलं. अगदी पारंपरिक पद्धतीनं असा छान पद्धतीनं बड्डे सेलिब्रेट झा करत आहोत. आणि म्हटलं तिला छोटंसं असं गिफ्ट पण आम्ही दिलं. सगळ्यांनी मिळून तिला गुलाबाचं फूल, कॅडबरी वगैरे दिली. बाकी बाकीचे आणि सर्व गिफ्ट आम्ही तिला दिले. नंतर सारिकानं पण तिला ओवाळून असं छान घेतलेलं आहे. जी काही सर्व तयारी होती त्या दोघींनी मिळून खूप सुंदर आणि खूप छान पद्धतीनं केली होती. तिला कल्पना म्हणजे कल्पनाच नव्हती की एवढ्या छान पद्धतीनं आपला बर्थडे सेलिब्रेट होईल. ती नकोच म्हणत होती. म्हणजे तिला फक्त आम्ही सांगितलं की तू ये, फक्त थोडंसं काम आहे असंच कल्पना दिली होती. आम्ही तुझा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे असं तिला काहीही आम्ही सांगितलं नव्हतं. ही सगळी तयारी बघून तिला खूपच आनंद झाला. तर ती म्हणली, एवढी कशाला तुम्ही तयारी केली? तर नाही म्हणलं, आपण आप दिवस रोजचं तर आपलं का काम असतं, आपण बरेच गो कामामध्ये गुंतलेलो असतो, पण थोडासा एक दिवस आपल्यासाठी काढणं फार गरजेचं आहे. आणि मग अशा पद्धतीनं केक खात खात आमच्या छान अशा गप्पा चाललेल्या होत्या. केकसुद्धा सिंपल आणला होता, कारण आईस आईस केक कुणाला जास्त आवडत नाही आणि तिला पण जास्त आईस केक आवडत नाही, म्हणून साधाच केक आम्ही असा आणला होता, चॉकलेट केक. मग खूप साऱ्या अशा गप्पा मारून झाल्या आमच्या.
केक मस्त होता आणि सगळ्यांनी खूपच आवडलं. केक तर एक नंबर होता.
मग त्याच्यानंतर आम्ही सगळं सगळं तिथलं आवरलं आणि मग ती आम्हाला म्हणत होती की चला तुम्हाला छोटीशी अशी मी पार्टी देते माझ्यातर्फे. आम्ही म्हणलो नाही, घरातच आपण काहीतरी छानसं करूयात. पण ती म्हणली नको, आपण बाहेरच जाऊयात. तर तिनं आम्हाला पार्टी देण्यासाठी बाहेर घेऊन चाललेली आहे. तर चला म्हणलं, एकत्रच आम्ही सगळ्याजणी निघालो आहोत, म्हणजे सगळ्याच एकत्र बाहेर पडलेलो आहोत. आणि इथे तिनं आम्हाला घेऊन आलेली आहे.
आणि मग छान असं भेळ, पाणीपुरी, कोणाला जे काय हवं ते मागवलं, दहीवडे वगैरे. आणि अशा पद्धतीनं आज आमची पार्टी, धनश्रीची पार्टी सेलिब्रेट. बाय, चला भेटू.